मराठी मॅट्रिमोनीवर मला सध्या थोडाही भरोसा नाही. मराठीच कशाला, कोणत्याही भारतातील कोणत्याही मॅट्रिमोनी ॲप जे आहेत त्यांच्या एकाही याच्यावर विश्वास नाही राहिलेला सध्या. थोडीशी माहिती समजून कुठं जुळत असतं का? त्यापेक्षा कितीतरी पट अरेंज मॅरेज चांगली. म्हणजे जुळण्यापासून ते एकमेकांना समजून घेण्यापर्यंतची प्रक्रिया म्हणजे.
सैराट झालं जी, सैराट झालं जी.
आणि मॅट्रिमोनी साईटवर तुला गाणं आवडतं का? अच्छा ओके ठीक आहे. तुला पोहे बनवता येते का? तुला पोहे आवडते का? नाही नाही, मग नाही जुळत ना, सॉरी, चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
त्या साईटवर बरेच जण माहिती लिहायची म्हणून लिहितात, म्हणजे बऱ्याच जणांचं खोटंच वाटतं मला एक प्रकारे. म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी लिहायच्या राहत्या तिथं, त्या बऱ्याच जणांच्या खोटं राहत्या, पण ते नंतर कळतं, भंडारा झाल्यावर कळतं ते की तिखट जास्त होतं, मीठ कमी होतं, ते लग्न झाल्यावरच कळतं.
बात तो सही है. <laughs>
इकडे कसं आहे, सगळ्या गोष्टी हळूहळू कळतात. म्हणजे न आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा तो माणूस, तो व्यक्ती अतिशय प्रेमानं स्वीकारून घेतो. ही मजा वेगळी याची. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची, पैसा. ॲपला लागतो पैसा. आणि यांनी तर वेगवेगळे पॅकेज करून ठेवलेले वेगवेगळ्या गोष्टींचे. 10,000 भरले, 20,000 भरले, तसं वेगळंच. फॉर एक्झाम्पल 3,000 भरले तर तुम्हाला चॅटिंग करताय ॲपवरच. 4,000 5,000 भरले तुम्ही तर तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल ज्या व्यक्तीचा असेल ते. 10,000 15,000 भरले तर मग काय तुमची पुढची प्रोसेस होईल, जुळण शक्यता कमी, पण कसं देईन तुम्हाला करून. आणि इकडे पहा बरं, सगळे घरचे काम करतात. म्हणजे परिवार कसा आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे, खानदान कसं आहे, खानदानामध्ये सर्वांची माहिती काढतात. म्हणजे त्यांना बहीण आहे का, भाऊ आहे का, भाऊचं लग्न झालेलं आहे का, बहिणीचं झालेलं आहे तर बहिणीचं कुठं दिलेलं आहे, मग कुठं दिलेलं तर त्यांचे व्यक्ती चांगले आहेत का, त्यांचा स्वभाव कसा आहे, आसपासवाले कसे आहे, सगळी माहिती घरचे काढतात. आपण काय करायचं, फक्त पाहायला जायचं, आपलं काम तेवढंच, ते पण थाटात.
मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ. क्या बोलती है तू?
आता काढायचेच मायनस पॉईंट तर भरपूर काढू शकतो, त्यामुळे ही कन्सेप्टच आपल्याला आवडली नाही, एक पर्सनली असं सांगू शकतो. चांगल्या गोष्टी असेल सुद्धा याच्यामध्ये असेल, पण आपल्याला तर काही आवडलेलं नाही आहे.
गजब बेइज्जती है.
बाकी तुम्हाला काय वाटतं, कोणतं अतिशय चांगलं आहे किंवा दोन्ही समान आहे काय, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, नक्की सबस्क्राईब करा the KKF SHOW, अस्सल मराठी.